नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. सकाळ सकाळी शेतामध्ये आलेलो आहे आपण, बघू शकता तुम्ही. आणि हे बघा, शेळ्या बाहेर सोडलेले आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, आपला आजचा विषय असा असणार आहे की बाप्पा, आता जे बिटल सध्या ट्रेंडमध्ये म्हणलं तर बिटल शेळी पालन आहे. तर बिटल शेळी पालन कोणी करावं, कोणी करू नये, कोणाला परवडन, कोणाला परवडणार नाही, याच्यावरती आपला आजचा हा विषय असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघायला भेटतील. तर चला तर मित्रांनो, आजच्या विषयाला सुरुवात करूया. विषय असा आहे मित्रांनो, आजकाल म्हणजे आज ट्रेंडमध्ये जर म्हणलं सर्वात तर बिटल शेळी पालन आहे. बिटल शेळी पालन ट्रेंडमध्ये असण्याचं कारण म्हणजे बिटल शेळीचे भाव खूप वाढत चाललेले आहेत आणि त्याच्यामुळं बिटल शेळी पालन हे ट्रेंडमध्ये आहे. तर मित्रांनो, एक विषय सांगायचं जर म्हणलं तर बिटल शेळी पालन हे कोणाला परवडतं, कोणाला परवडत नाही, याच्यावरती आपण थोडक्यात आज चर्चा करूया. तर मित्रांनो, खरं जर सांगायचं म्हणलं ना तर बिटल शेळी पालन हे जर करणं म्हणलं तर खूप अवघड आहे. कारण तुम्ही आज जर एक शेळी जर घ्यायला गेले तर 50-60 हजार रुपये तुम्हाला मोजावं लागत आहेत. पिल्लांची शेळी जर घेतली म्हणलं, खाली जर घेतली म्हणलं 35-40 हजार रुपये तुमच्याकडून बिटल शेळीची घेतले जातात. आता विषय करा मित्रांनो, एक जर बकरा आणि दोन पिल्लांची शेळी जर घ्यायची म्हणलं बिटल तर तुम्हाला 60,000 रुपयापर्यंत शेळी बसते. आणि त्या शेळ्या जर गावरान शेळ्या जर घ्यायचं म्हणलं तर 60,000 रुपयामध्ये तुम्हाला 4 ते 5 चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या, 4 तरी 15-15 हजार रुपये म्हणलं तर दोन दोन पिल्लं त्यांच्या खाली येऊन अशा 4 शेळ्या तुम्हाला गावरान बसू शकतात त्याच्यामध्ये. परत विषय कसा राहिला, गावरान शेळ्यांना तुम्हाला लसीकरण करायचं काम नाही, तुम्हाला कुठल्याही आजाराची भीती राहणार नाही. पण बिटल शेळीचा विषय जर म्हणलं ना मित्रांनो, तिला लसीकरण करणं, तुला खुराकाचं नियोजन चांगल्यापैकी ठेवणं, कारण की एवढी महागडी शेळी जर आणायची म्हणलं, आज आपण जर 50-60 हजार रुपये गुंतवणूक जर करून जर एवढी महागाईची शेळी आणायची आणि त्यानंतर ती जर बिमार पडली, एखाद्या वेळेस दगावली, दगावतात पण, कारण नवीन शेडवरती आल्याच्या नंतर त्यांना काहीतरी आपण दुरून आणायची, नंतर आणल्यानंतर ती बिमार पडणार. त्याच्यानंतर आपण जर तिच्याकडं दुर्लक्ष केलं तर एखाद्यावर दगावली दगावली तर डायरेक्ट तुम्हाला सांगतो 50 ते 60 हजार रुपयाचे आपले नुकसान होते. त्याच्यामुळं मित्रांनो, जर शेळीपालन, बिटल शेळीपालन जर करायचं असलं तर थोडा चांगला विचार करून आणि म्हणजे आपले गुंतवणूक केलेली ही वाया नाही गेली पाहिजे, अशा पद्धतीनं आपल्याला बिटल शेळी पालन करावं लागेल. आता तसं करायचं म्हणल्यानंतर कसं करावं लागेल, तर मित्रांनो, करायचं जर झालं बिटल शेळी पालन तर आपल्याला आज विषय असा आहे की मार्केटमध्ये बिटल बोकडला शेळ्यांना खूप महागाई आहे. पण विषय असा आहे मित्रांनो की आपल्याला फक्त शेळी पालन करणारेच हे बिटल बोकड आणि शेळ्या घेतात. आज जर हाच बोकड जर बिटलचा ओरिजिनल बोकड जर विकायला जर गेलं तर कटिंगला बोकड हा जाऊ शकत नाही मित्रांनो, कारण की याचे रेट खूप आहेत. आणि क्रॉसिंगला जाऊ शकतो, पण आता क्रॉसिंगला घेणारे भरपूर आहेत, आता सध्या आहेत, पण इथून समोर जास्त शेळ्यांची वाढ झाल्याच्यानंतर आपल्याला बिटल हा बोकड कटिंगला द्यायला परवडणार नाही. मग त्याच्यामुळं आपल्याला जर खासच जर बिटल शेळी पालन सुरू करायचं असलं मित्रांनो तर अशा पद्धतीनं सुरू करावं लागेल की छोट्याल्या पाठी आणि बोकड घेऊन बिटलचे त्याच्यापासून आपल्याला म्हणजे थोडक्यात सांगायचं जर म्हणलं तर आज 2 ते 3 महिन्याचं बोकड जर म्हणलं तर आत्ता 3 महिन्याचं बोकड विचारला होता मी एक, तर बाहेरगावचा, तर 40,000 रुपये सांगू लागले त्याचे मित्रांनो 3 महिन्याच्या बोकडची. इतका रेट जर मोजायचा म्हणला तर किती अवघड आहे. मग त्याच्यापेक्षा 2 महिन्याचा बोकड जर घेतला तर 20-25 हजार रुपयापर्यंत, 20,000 रुपयापर्यंत बसतोय. तसं जर बोकड जर घेऊन आपण शेळीपालन जर समजा बोकड गावरान शेळीला क्रॉस जर केलं तर त्याचा पण रिझल्ट चांगला आहे मित्रांनो. कारण बरेच आपले शेळीपालक मित्र आहेत, त्यांनी असं बिटलचा ब्रीडर आणून गावरान शेळीला क्रॉस करून चांगल्यापैकी त्याच्यामधून पण बोकड शेळी समजा जे पाठी जे होतात ते चांगल्यापैकी होतात, त्याचा पण रिझल्ट चांगला आहे. तशा पद्धतीनं पण आपण करू शकतो मित्रांनो. कारण की जेणेकरून आज विचार करा तुम्ही, आपली परिस्थिती कशी असते. आता जे ज्यांच्याकडे पैसे आहेत समजा, ज्यांच्याकडे शेती भरपूर आहे, माल होतो, पैसा आहे, ते शेळी पालक समजा शेतकरी शेळी घेऊ शकतात बिटलची. पण आपल्यासारखे एक एक दोन दोन एकरवाले एवढ्या मोठ्या किमतीची शेळी घेऊ शकत नाही. कारण की विचार करा, आज 50-60 हजार रुपये गुंतवणूक करायची म्हणल्यावर काळजावर दगड ठेवून गुंतवणूक करावी लागते. कारण की कुठली बिमारी जर आली आणि जर शेळी दगावली तर आपला एकही रुपये त्याच्यामध्ये म्हणजे वसूल होत नाही. त्याच्यामुळं विचार करूनच आपल्याला बिटल शेळी पालन करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर खुराकाचा विषय आला, खुराक गावरान शेळ्यांना तुम्ही खुराक द्या नका देऊ, लसीकरण करा नका करू, त्याचा काही विषय नसतो. कारण त्या बिमार पडण्याला आपल्या इकडं वातावरण शूट होण्यासाठी त्यांना काही एवढं म्हणजे बिमारच पडत नाही जे जास्त करून. फक्त सर्दी हे समजा होतं आहे, फक्त ते पण चांगलं नियोजन जर ठेवलं तर सर्दी पण होत नाही. सर्दीचं नियोजन म्हणजे काय आहे, थंडीमध्ये याच्यामध्ये थोडं नियोजन करावं लागतं. त्या पद्धतीनं जर केलं तर आणि गावरान तोडगा जर केला तर शेळ्यांना सर्दी पण होऊ शकत नाही. आपल्या आता 5 वर्षापासून आपण शेळी पालन करतो मित्रांनो, आजपर्यंत फक्त एक एक बकरू दगावलेला आहे. बाकी आपल्या शेळीची हानी नाही, कोणत्या पिल्लांची हानी नाही, काही नाही.
आणि साध्या पद्धतीनं आहे, लसीकरण नाही कुठलं काही नाही. तर मित्रांनो, बिटल शेळी पालन जर करायचं म्हणलं तुम्हाला A to Z नियोजन करूनच बिटल शेळी पालन करावं लागणार. त्याच्यामध्ये इन्कम भलेही भरपूर आहे, पण नियोजन पण तसं चांगल्याचपैकी करावं लागेल. कारण की एवढा इन्कम जर घ्यायचं म्हणलं तर तुम्हाला नियोजन पण त्या पद्धतीनं ठेवावं लागेल. आणि ग्राहक हे तुम्हाला म्हणजे आता हे गावरान जर शेळी मग आपण जर बोकड विक्री काढला तर ताबडतोब आपल्या गोठ्यावरती फोनवरती आपण व्यापाऱ्याला बोलून ते विकू शकतो. पण जर बिटल शेळीला म्हणलं तर तुम्हाला त्याची जाहिरात करावं लागणार फेसबुकवर, यूट्यूबवर, आणि नंतर त्याला ग्राहक आल्याच्या नंतरच आपल्याला विक्री करावं लागणार. तसं हे नाही मित्रांनो, पैसे कमी भलेही कमी येतात पण ताबडतोब येतात आणि नियोजन पण एवढं म्हणजे काटेकोर नाही आहे याच्यामध्ये. त्याच्यामुळं मित्रांनो आपला विषय असा आहे, माझं म्हणणं असं आहे, तुम्हाला जर बिटल शेळी पालन करायचं असलं तर तुम्ही डायरेक्ट 50-60 हजार रुपयाची शेळी घेऊन त्याच्यापासून शेळी पालन नका सुरू करू बिटल शेळी पालन. त्याच्यापेक्षा काय करा, एखादं छोटंसं बोकड घ्या, छोटीशी पाट घ्या, त्याच्यापासून 2-3 वर्षानंतर तुम्हाला ते चांगल्यापैकी मोठे झाल्याच्यानंतर त्याच्यापासून तुम्हाला शेळीपालन बिटल वाढता येतं समजा आपल्याला. मी पण तसंच करणार आहे, एक छोटासा ब्रीडर आणणार आहे 2-2.5 महिन्याचा, जाऊ द्या 30-35, 25-30 हजार रुपयापर्यंत भेटल. पण तो आणल्याच्या नंतर एखादी पाट बघू अशीच आणि गावरानला क्रॉस करू काही दिवस. गावरानला क्रॉसचा पण काय चांगल्यापैकी रिझल्ट आहे, बऱ्याच जणांचं बघितलेलं आहे मी. तर तशा पद्धतीनं पण आपण करू शकतो मित्रांनो. अशा पद्धतीनं आपल्याला नियोजन करून जर आपण बिटल शेळी पालन केलं तर खूप काही फायद्याचं आहे मित्रांनो. अशा पद्धतीनं तुम्हाला जर बिटल शेळी पालन करायचं असलं तर अशा पद्धतीनं करू शकता, जेणेकरून तुमचा जास्त खर्च होणार नाही, जास्त लॉस होणार नाही. अशा पद्धतीनं माझा विषय आहे मित्रांनो. तुम्हाला कसं वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटू असेल नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.